इंद्रायणीचं पसायदान. 16 जून देशभक्तीचं देशबंधुत्वाचं व्रत. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक राजश्री कस्तुरे. व्रत ही सात्विकतेची सहज अभिव्यक्ती असते. ती तात्विकतेची सम्यक परिभाषा असते. व्रत ही नियमबद्ध आचरणाची परिपूर्ण अभियोग्यता असते. ही अभियोग्यता क्रमाक्रमानं आत्मसात करावी लागते. व्रती माणसं व्रतपालनाच्या कठोर कक्षा क्रमाक्रमानं वाढवतात. प्रत्येक पायरीवर स्वतःची कसोटी घेतात. त्या कसोटीला खरे उतरतात आणि पुढच्या कसोटीसाठी सिद्ध होतात. कसोटीचा काळ हा त्यांना पर्वकाळ वाटतो. हा पर्वकाळ नैमित्तिक न राहता नित्य व्हावा ह्यासाठी त्यांची धडपड असते. त्यामुळं व्रत त्यांच्या सहज अंगवळणी पडतं. व्रतातली कठोरता त्यांना कुसुमाच्या कोमलतेसारखी भासायला लागते. व्रत ही व्रती माणसांची जीवनशैली होऊन जाते. व्रत ही त्यांची प्रकृती असते, संस्कृती असते. ह्या प्रकृतीत, संस्कृतीत विकृतीचा लवलेशही नसतो. व्रत हाच व्रती माणसाचा श्वास आणि ध्यास असतो. व्रत ही त्यांची तत्पर मनस्थिती असते. व्रत हा त्यांचा प्रमुख स्थिरभाव असतो. ह्या स्थिरभावाभोवती विविध भावभावनांची परस्परपूरक व परस्पर पोषक अशी सुरेख गुंफण त्यांच्या व्यक्तिमत्वात झालेली असते. व्रत हे ज्यांचं नित्य आचरण असतं त्यांचे चरण नित्य वंदनीय असतात. व्रती माणसांच्या पावलावर आपले हात आणि आपली पावलंही ठेवायची असतात. व्रती माणसांचा मार्ग अनुसरण्यासारखा असतो. त्यांची वाट सुगंधाची असते. व्रतामध्ये मूल्यांचा सागर असतो, शाश्वतचा अखंड जागर असतो. सुगंधवर्तनाची अनुभूती व्रतातून मिळत असते. तशी सगळी व्रत मोलाची असतात, पण देशभक्तीच्या व्रताइतकं तोलामोलाचं दुसरं व्रत नाही. कारण देशभक्तीचं व्रत सोप्याकडून अवघडाकडं असा कसोटीचा क्रम अनुसरत नाही. कोणत्याही कसोटीवर खरं उतरण्यासाठी ते नेहमीच सिद्ध असतं. देशभक्तांच्या जीवनयात्रेला देशाचा ध्यास असतो. देशभक्तीची मंगलपताका त्यांच्या खांद्यावर नित्य फडकत असते. देशाच्या आरतीत आपलं सगळं तन मन धन त्यांनी ओतलेलं असतं. निसर्गनियमानुसार त्यांच्या आयुष्याचा पर्वकाळ संपला की त्यांचं देशभक्तीचं व्रत कधीच संपत नाही. त्यांची देशभक्ती प्रेरणेचं व्रत घेत दीपस्तंभासारखी शाश्वत राहते.
देशभक्तीच्या ह्या अनोख्या व्रताचं सम्यक दर्शन अनेक थोर देशभक्तांच्या जीवनात घडतं. देशबंधू बॅरिस्टर चित्तरंजन दासबाबू हे देशभक्तांच्या मालिकेतलं एक तेजस्वी नाव. बॅरिस्टर, कवी, पत्रकार ह्या त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या पैलूंना देशभक्तीशिवाय दुसरं काही माहीत नव्हतं. देशभक्ती हेच त्यांचं चित्तरंजन होतं. इंग्लंडहून बॅरिस्टरची पदवी घेऊन आलेल्या वकिलांना भारतात त्याकाळी मोठीच किंमत होती. चित्तरंजन दास ह्यांची बॅरिस्टरची पदवी इंग्लंडचीच होती. हायकोर्टात त्यांच्या वकिलीचा चांगलाच जम बसलेला होता. पण त्यांना आस होती ती देशभक्तीची. वंदे मातरमवरील सिद्ध खटला त्यांनी निरपेक्ष देशभक्तीनं लढवला. ह्या अलौकिक कार्यामुळं त्यांचा सुगंध लौकिक देशभर दरवळला. राष्ट्रीय नेता म्हणून त्यांना लोकमान्यता मिळाली. ह्या लोकमान्यतेचा आदर करीत ते देशभक्तीसाठी व्रतस्थ झाले. स्वतःची सगळी संपत्ती त्यांनी वैद्यकीय महाविद्यालय व स्त्रियांच्या रुग्णालयासाठी दान दिली. स्त्रियांच्या रुग्णालयासाठी एवढी भाऊबीज दिल्यावर देशबंधू चित्तरंजन दासबाबूंची ओळख होणं क्रमप्राप्त होतं. त्यांच्या दातृत्वाला संपत्तीची उधळपट्टी मुळीच मान्य नव्हती. ह्या देशातल्या गोरगरीब जनतेला पोटभर जेवायला मिळत नाही म्हणून स्वतःच्या वाढदिवसाला तुपाचा दिवा जाळणं हे त्यांना मुळीच मान्य नव्हतं. म्हणूनच त्यांच्या देशभक्तीची ज्योत अक्षुण्ण राहिली. 16 जून 1925ला त्यांची प्राणज्योत मालवली. पण त्यांच्या देशभक्तीची ज्योत प्रज्वलित राहिली. कोलकाता येथील त्यांच्या वाड्याचं रूपांतर हॉस्पिटलमध्ये करण्याच्या त्यांच्या अपूर्ण इच्छेला महात्मा गांधींनी मूर्त रूप दिले. त्यांच्या देशभक्तीवर प्रेम करणाऱ्या जनतेनंही हा वसा सांभाळला. त्यांची जन्मशताब्दी त्यांना अपेक्षित असलेल्या साधेपणानं साजरी करण्यात आली. आज देशाच्या राजकारणात दादा, भाऊ, भाई आहेत, पण देशबंधू नाहीत. आपणच चुकीच्या लोकांना त्या जागा दिल्या आहेत. देशभक्तीचं, देशबंधुत्वाचं व्रत आता आपणच घेतलं पाहिजे.